मध्यान रात्रीचा काळोख चौफेर दाटून राहिला आहे. धो धो पाऊस सारखा कोसळतो आहे. मधूनच लखकन वीज चमकते. आसपासचे भयान रान, लहान टेकड्या, झाडे झुडपे, गढूळ पाणी सारे क्षणभर दिसते आणि पुन्हा काळोख, सारखा पाऊस. अशा रानातही एका बाजूला एक झोपडे आहे. त्यात उजेड दिसतो आहे. त्यातून पिवळा तांबडा उजेड बाहेर आला आहे आणि पावसाने भिजून इकडे तिकडे पसरला आहे. काळोखातून आणि पावसातून कुणी वाटसरू उजेडाच्या अनुरोधाने झोपडीकडे येतो. दाराशी पाणी साचून डबके झालेले आहे. त्यात त्याचे पाय वाजतात, पाणी उडते. भिजून काकडलेल्या स्थितीत तो झापाशी उभा राहतो आणि घाईने हाका मारतो, कुणी आहे का आत? मी वाटसरू आहे, जरा निवारा मिळेल का? तशा रानात, भयान वातावरणात अनोळखी प्रवाशाचे बोलणे मोठे चमत्कारिक वाटते. आतून आवाज येत नाही. काही वेळ वाटसरू कानात जीव आणून आत काही हालचाल होते का बघतो आणि मग दोन पावले पुढे सरकतो. भिजून सुरकतलेल्या बोटांनी तोंडावरचे पाणी पुसून टाकतो आणि पुन्हा म्हणतो, कुणी आहे का आत? मला जरा आत घेता का? या खेपेला त्याचा आवाज मघापेक्षा चढलेला आहे. तरीही आतून आवाज येत नाही. दारावर वाजवले पाहिजे ही जाणीव वाटसरूला होते. पण बांबू, निरगुडीच्या फोका आणि असेच काही बाही यांनी तयार केलेले ते दार, त्यावर कसे आणि काय वाजवावे? आसपास दगडधोंडा सापडेल म्हणून तो अस्वस्थपणे इकडे तिकडे बघतो. पण पाणी साचले आहे आणि त्यावर पावसाचे थेंब पडत आहे. या वाचून त्याला दुसरे काही दिसत नाही. कपाळावरून, नाकावरून पाण्याचे ओघळ त्याच्या ओठांवर उतरत आहे. त्यांचा गुटखा घेऊन तो पुन्हा ओरडतो, दार उघडा, दार! आणि पुढे होऊन झाप धरून हलवतो. मग मात्र आतून आवाज येतो. बारीक किंडरा आवाज येतो, कोण आहे? फटीतून आत बघण्याचा प्रयत्न करीत वाटसरू उत्तर देतो, अहो मी वाटसरू आहे. रस्ता चुकलो आहे. पाऊस थांबेपर्यंत मला निवारा पाहिजे. झोपडीत जागा नाही. छे, असं म्हणू नका. मी काही रात्रभर राहणार नाही. पाऊस थांबला की जाईन. हो, पण आत मुंगी शिरायला वाव नाही. माझ्या शेळ्या, मेंढ्या, गुरंढोरं, कुत्री, कोंबड्या ह्यात कुठं येशील, कुठं बसशील? बसेन हो कुठंतरी. उघडा दार. भिजून भिजून मोड यायला लागलेत माझ्या अंगाला. वाटसरू अधीर झाला आहे, पण आतून बोलणारी बाई भारीच थंड आहे. ती अजून दार उघडायला तयार नाही. अहो उघडा की, तुम्ही बाई माणूस, एकट्याच दिसतात. पण घाबरायचे काही कारण नाही. मी चांगला माणूस आहे. चोर दरोडेखोर नाही कुणी.
मग आत हालचाल होते. दाराकडे उठून येत ती बाई फणकाऱ्याने बोलते, आसपास 10-5 कोसात गाव नाही, अशा जंगलात वस्ती टाकून राहिलोय ते चोर दरोडेखोरांच्या भीतीनं होय रे. बाई असले म्हणून काय झालं? मनगट धरलं तर तुझ्यासारखा जवान जागचा हलू देणार नाही. आणि ती दार उघडते. वाटसरू आत जातो. झाप पुन्हा बंद करून बाई परत फिरते आणि काहीही न बोलता जाळाशेजारी जाऊन बसते. दाराच्या पुढे एका बाजूला भला मोठा ओंडका पेटत ठेवलेला आहे. त्याच्यावर मांडव केला आहे. अर्धवट ओले असे कपडे त्या मांडवावर टाकलेले आहेत. काही वेळाने मान फिरवून ती म्हणते, अंगावरची ओली कापडं काढून मांडवावर टाक सुकायला आणि जाळाशी येऊन बस. मेहरबानी. क्षणभर वाटसरू गोंधळल्यागत होतो आणि मग अंगातला जाड अंगरखा काढतो आणि मांडवावर जिथे धुरकटलेले अनेक कपडे आहेत तिथे टाकतो आणि खाली बसतो. ओल इतकी झाली आहे की बसण्या झोपण्यासाठी जाळाच्या बाजूंनी फळ्या टाकलेल्या आहेत. बाई आता त्याच्या समोर आली आहे. धुरातून त्याला तिचा चेहरा नीटनेटका दिसतो आहे. निर्विकारपणाने ऊब घेत ती बसली आहे. तिच्या पाठीमागे भिंतीवर टांगलेल्या फळीवर 2-4 कोंबड्याही अंगाचा संकोच करून बसल्या आहेत. या पाखरांच्या अंगाला मोठा गमतीदार वास येतो आहे. वाटसराला तो जाणवला. कोपऱ्यात एक भले मोठे कुत्रेही अंगाला वेढा देऊन बसले आहे आणि आत आणखी जागा दिसते, पण उजेड इतका अपुरा आहे की तिकडे काय आहे हे दिसत नाही. बहुधा तिकडे शेळ्या आणि गाय असावी, कारण शेळ्यांनी नाकाने केलेला आवाज आणि गायीची बसण्यासाठी झालेली धडपड ऐकू आली. शिवाय तिकडून शेळ्यांच्या मुताचा, गाय बैलांच्या शेणाचा वासही येतो आहे. काहीतरी बोलले पाहिजे म्हणून वाटसरू पुटपुटतो. मेहरबानी झाली बाई, रात्रभर या पावसात भटकत हिंडलो असतो तर सकाळपर्यंत माझा मुडदाच दृष्टीस पडला असता कोल्ह्या लांडग्यांच्या. बाई थंडपणाने म्हणते, रात्र आणि आभाळ बघून शहाणा माणूस बाहेर पडला नव्हता. खरं आहे, पण जरुरीचं काम होतं. म्हटलं काय होतंय, जाऊ झपाट्यानं, पण गाठलं वाटेत पावसानं. बॅटरी होती जवळ, तीही बंद पडली. काय करणार? जरा बरं वाटलं, अंगात ऊब आली. माझ्यापाशी कोरडं नेसायला द्यायला काही नाही. नसू द्या हो, पॅन्टबद्दल म्हणताय ना, ती सुकेल, सुकली सुद्धा या उबेनं. शहरगावची दिसता. हो, नाही म्हणजे इथलाच आहे लिंबुणीचा, पण नोकरीला आहे साताऱ्याला, एसटीत आहे. फार वर्षातून येतोय गावाकडे. काय करणार हो, अगदी आडवळणी गाव, वाहन नाही, काही नाही. संध्याकाळी उतरलो स्टेशनवर.
लांब चालायचं आहे तुम्हाला अजून. हो, रस्ताच चुकला ना. आता दिसायला लागलं की जाणार. बाहेर पाऊस अद्यापही कोसळतो आहेच. वाटसराच्या अंगावरची पॅन्ट आता हडकली आहे. समोर बसलेली बाई आपल्या टपोऱ्या डोळ्यांनी त्याच्याकडे चमत्कारिकपणे बघते आहे. वाटसरू चुळबुळ करतो. बाकी या असल्या रानात तुम्ही एकट्या राहता हे विशेष आहे हं. एकटी का? धनी आहेत की? आहेत? मग आज कुठं परगावी गेलेत काय? नाही, आहेत ना, आत खाटल्यावर झोपलेत. असं का? तरी मला वाटलंच. मग जड आवाजात बाई आणखी खुलासा करते. झोपलेत. ज्या झोपेतून कधी जाग येत नाही अशी झोप लागली आहे त्यांना. वाटसराचा चेहरा एकदम बदलतो. म्हणजे? आज दिवस बुडायच्या येळला जीव सोडला त्यांनी. अरे बापरे, किती थंडपणाने ही गोष्ट सांगितली या बाईने. वाटसरू चमकतो. क्षणभर काय बोलावे हे त्याला कळत नाही. आतल्या अंधाराकडे आणि बाईच्या तोंडाकडे एक दोन वेळा तो बघतो आणि मग म्हणतो, चमत्कारिक प्रसंग आहे. मग बाई सुस्कारा सोडून उठते आणि दिवा उचलून आत जाते. ती पाठमोरी चालताना प्रकाश पुढे पडतो आणि समोर भिंतीशी टेकून टाकलेली खाट दिसते. त्यावर माणूस झोपला आहे आणि त्याचे पांघरून सारखे करून बाई परत फिरते आणि कंदील ठेवून पहिल्या जागी बसते. काही वेळ कोणीच काही बोलत नाही. मग वाळलेल्या ओठांवरून जीभ फिरवून वाटसरू म्हणतो, पण त्यांना तसं ठेवून आतापर्यंत तुम्ही बसलात? मग काय करणार? पाऊस हा असा चिमधार लागलाय. मी एकटी बाई माणूस, काय करणार? तरीही काय झालं? तू असतास माझ्या जागी तर काय केलं असतंस? आणि त्यांचं माझं सरळ नव्हतं. आपल्या मुडद्याला बायकोनं हात लावलेला त्याला खपणार नाही. काही वेळ पुन्हा शांतता पसरते. ते भयान रान, ती झोपडी, त्यातली चेटकीसारखी दिसणारी बाई आणि तिच्या नवऱ्याचा मुडदा. वाटसराच्या अंगाची थंडी कुठल्या कुठे पळते. उगीचच तो हाताचे तळवे चोळीत राहतो. बाई बोलते, तू धाडशी दिसतोस, नाहीतर संध्याकाळी लिंबोणीला जायला निघाला नसतास या वाटेनं. यावर वाटसरू केवळ चमत्कारिक हसतो. जाळापुढे धरलेल्या पायांची बोटे हलवतो. बाई विचारते, थंडी गेली का अंगातली? तंबाखू ओढतोस का? ओढतो, पण सिगारेट आणल्या होत्या, भिजून गेल्या सगळ्या. धण्याची चिलीम आहे, देऊ का? वाटसरू तत्परतेनं म्हणतो, नको नको, तशी काही जरुरी नाही. आणि चिलीम ओढायला तरी जमणार कशी? छे, काही जरुरी नाही.
आपल्या या घाईच्या खुलाशावर बाई गालातल्या गालात हसली असे त्याला वाटले. भिंतीवर हलणाऱ्या सावल्या, धगधगीत पेटलेला ओंडका आणि जनावरांचे मोठमोठ्याने घोरणे हे सारे वाटसराला नव्यानेच जाणवू लागले. बाहेर पावसाची झड कमी झाली. घोंगावणारा वारा आणि बेडकांचे ओरडणे स्पष्ट ऐकू येऊ लागले. डोळ्याला डोळा देऊन बाई अजून बसूनच आहे. तिने जांभई दिली नाही की आळस दिला नाही. वाटसरू उगाचच बसण्याची तऱ्हा 4-2 वेळा बदलतो. इकडे तिकडे बघतो आणि मग धीर करून बोलल्यासारखा तो बोलतो. पण हे घरात असं झाकून ठेवून स्वस्थ बसणं बरं नाही, नाही? हो, पण करणार काय? उजाडल्याशिवाय काय करणार? रात्र किती झालीये कोण जाणे. पुन्हा बाईला काय वाटते कोण जाणे. ती म्हणते, झोप आली असली तर हो फळीवर आडवा, कोंबडा आरवला की उठवते तुला. छे छे, अशा परिस्थितीत झोप? वाटसरूच्या डोळ्यात बघत बाई विचारते, का भीती वाटते तुला? भीती कसली? मेलेला माणूस काय करणार? धीट दिसतोस. तसं काही नाही, पण भिण्यासारखं काही नाही त्यात. या प्रश्नोत्तरानंतर पुन्हा दोघेही गप्प राहतात. बाहेर पाऊस साफ उघडला आहे. रात्रीला काही वेगळाच रंग आला आहे. बाई एकाएकी काही आठवल्यासारखे करून म्हणते, वाटसरा, तुला निवारा दिला, मला जरा मदत करशील? हो, सांगा की. त्या पलीकडच्या डोंगरात माझा भाऊ राहतो, त्याला मी घेऊन येते, तवर इथं बसशील? क्षणभर विचार करून हलक्या आवाजात वाटसरू म्हणतो, हो बसेन. तुला भीती नाही वाटायची? भीती कसली? मेलेल्या माणसापेक्षा निरुपद्रवी अशी वस्तू आहे का दुसरी? धीट आहेस. हे बघ, तू इथे जाळाशी बैस. पाहिजे तर इथे ही कोनाड्यात धण्याची चिलीम आहे, तंबाखू आहे, ओढ. झोपू मात्र नकोस. मी आत्ता जाऊन येते. हां. आणि खरोखरीच ती बाई निघते. दारापाशी जाते. बाई, काय रे? मी म्हणतो तुम्ही कशाला जाता अशा काळोखात? मी जातो, मला सांगा वाट. बाई हसते. वाटसरा, वाट चुकून इथं आलास आणि आता पुन्हा कुठे बाहेर जातोस अंधारात? तुला माझ्या भावाची झोपडी सापडायची नाही. माझ्या पायाखालची वाट आहे, बघ तरी. आत्ता हरणासारखी जाऊन माघारी येते. जाऊ? आणि खरोखरीच त्या अनोळखी चुकलेल्या माणसाला प्रेताच्या सोबतीला ठेवून ती विलक्षण बाई निघून जाते. कान फडफडवीत ते कुत्रे तिच्या मागे जाते.
ओंडक्या शेजारी वाटसरू एकटा राहिला. काही वेळ निघून गेला. वाटसराने मागे वळून बघितले नाही. जाळाकडे टक लावून तो उगीच बसला आहे. पण आत बाहेर होणारे सूक्ष्म आवाजसुद्धा त्याचे कान टिपत आहेत. कपाळाशी घाम लागला आहे आणि छातीचे ठोके जलद पडत आहेत. वरचेवर आपला एक हात तो पॅन्टच्या खिशात घालतो आहे. झोपडीत कुठेतरी पाणी गळत आहे. त्याचा ठिप ठिप आवाज सारखा येतो आहे. मध्येच फळीवर बसलेल्या कोंबडीने घशातल्या घशात आवाज केला. दारातून उड्या मारीत एक बेडकी आत आली आणि काही हालचाल न करता मठ्ठपणे बसून राहिली कितीतरी वेळ. मध्येच एकदा वाटसरू आत खाटल्याकडे बघतो आणि त्याला भास होतो की तो मेलेला माणूस उठून बसला आहे. तो दृष्टी पटकन काढून घेतो. श्वास रोखून कान टवकारतो. पायाला मुंग्या आल्या आहेत तरी नुसता पाय हलवणे सुद्धा त्याला जमत नाही. आवंढा गिळला तरी ती हालचाल जाणवते आहे. अरे बाप रे! आणि खरोखरीच ते प्रेत उठून बसते, भीषण हसते आणि चालत चालत वाटसराकडे येते. तो भयंकर भीतो आणि मोठमोठ्याने ओरडू लागतो, अहो बाई, बाई, आई ग! त्यावर पुन्हा चमत्कारिक हसून त्या बाईचा मेलेला मालक वाटसरू पुढे दोन्ही पायात अंतर ठेवून उभा राहतो आणि मागे पुढे झोके घेत म्हणतो, अरे घाबरतोस काय? तुला माहीत आहे मेलेला माणूस काहीही करू शकत नाही. त्याच्या इतकं निरुपद्रवी दुसरं काहीही या जगात नाही. वाटसरूचा चेहरा पांढरा फटफटीत पडतो, तरीही तो छातीचाच धीर करून म्हणतो, पण तू मेला होतास ना? हा तर मेलो होतो. गरीब माणसाला या दुनियेत पोटासाठी घडोघडी मरावं लागतं. आणि थंडीने गारठल्यासारखा तो जाळाशी येऊन बसतो. आपल्या क्रूर डोळ्यांनी वाटसरूकडे बघू लागतो. अंगापिंडाने तो भलताच थोराड आहे आणि वाघासारख्या त्याच्या जबड्याला परमेश्वराने मनगटासारख्या जाड मिशा दिल्या आहेत. रोखून रोखून वाटसरूकडे बघितल्यावर राठ आवाजात तो बोलतो, शाब्बास वाटसरा, तू धीट दिसतोस. पण खरं सांग, तू मेला आहेस की नाही? असो नसो, तू जास्ती खोलात जाऊ नकोस. आता उजाडत आलं. अंगावरची कापडं काढ आणि तुझ्याजवळ जे काही असेल ते मुकाट्यानं माझ्या हवाली कर. म्हणजे? म्हणजे वाटमारी. या जंगलात नुसत्या कोंबड्या आणि गुरं पाळून संसार चालत नाही. असला बारीक सारीक धंदा करावाच लागतो वाटसरा. हं, आटप.
हे काय प्रकरण आहे हे वाटसरूला कळून चुकले. ही भूतचेष्टा नव्हे, हा माणूस मेलेला नाही, हा सगळा डाव आहे हे त्याला कळून चुकते आणि मग त्याला अवसान येते. भीती जाऊन तो उलट फाजील धीट बनतो. मनमोकळा हसत रोखून बोलतो, गुड, छान प्लॅन आखता तुम्ही लोक. वाह वाह, अगदी रहस्यकथेसारखं झालं हे सगळं. तरी मी म्हणत होतो की ही बाई मला लवकर आत ये का म्हणेना. सुरेख सुरेख डोकं चालवता तुम्ही हा. यावर झोपडीचा मालक आपली राठ बोटे वळवतो आणि दमदाटीच्या आवाजात गुरगुरतो, चुप रे, आगाऊ बोलू नकोस, नाहीतर मुर्दा पाडीन. पाडाल बुवा, स्वतःचा पाडाल, दुसऱ्याचा पाडाल. काय हो, आतापर्यंत किती जणांना लुटलं तसं? कुणी हिशोब ठेवलाय? नाही न? ठेवायचा. वाल्या कोळ्यासारखे रांजण वगैरे ठेवायचे भरून. ये पाहुण्या, जास्ती बोलू नकोस. मुकाट्यानं काय असेल ते काढ आणि चालता हो. छे, मी काहीही देणार नाही. वाटसरूच्या या उत्तराने चोरटा क्षणभर दिपतो. बोलतो, शाब्बास, मी आजवर अनेक माणसं बघितली. मी मेलेला उठून बसलो रे बसलो की त्यांचे डोळे पांढरे व्हायचे, झीट येऊन पटकन खाली पडायचे. खुशाल अंगावरचं काढावं आणि त्याला उचलून लांब टाकून यावं. पण बहाद्दरा, तूच एकटा असा बेरकी भेटलास. अरे जगात आता छातीची माणसं थोडी राहिली काय? बरोबर आहे. म्हणून तुझ्यावर हात टाकायला जीव होत नाही माझा. मुकाट्यानं झडती दे आणि आल्या वाटेनं चालू लाग. ते जमणार नाही. मी चालू लागतो पण देणार मात्र काही नाही. जीव गमावशील. अरे सोड, पुष्कळ बघितले तसले. भाला आहे माझ्यापाशी, बघितलास? ह्यानं ढाण्या वाघ मारलाय मी. शक्य आहे? मग काढते, नाहीतर भोगशीन असं. गड्या, तू नुसताच अंगापिंडाचा मोठा दिसतोस, दिल काही मोठा नाही तुझा. कोण म्हणतं? मग हातात भाला घेऊन माझ्यावर गुर्रावला नसतास. माझ्याही हातात दे काही, मग होऊन जाऊ दे. मग चोरटा फार चिडतो. दात ओठ खाऊन भाला उगारतो. शेवटची संधी तुला, जगतोस की मरतोस? वाटसरू बसल्या बसल्याच बोलतो, अरे सोड, पुष्कळ ऐकलंय असं. आणि चोरटा त्वेषाने भाला फेकतो. वाटसरू चपळाईने तो चुकवतो. धाडकन पिस्तुलाचा बार होतो. दोन्ही पायांवर अल्लाद उडी घेऊन वाटसरू हुशार झाला आहे. झापाला पाठीचा रेटा देऊन उभा राहिला आहे. रक्तबंबाळ झालेला हात काखेत दाबून उभ्या असलेल्या चोरट्याच्या छातीवर हातातले पिस्तूल त्याने रोखले आहे. जास्त गडबड करशील तर मुर्दा पाडीन भल्या, चुप रहा.
डोळे मोठमोठे करून भल्या धनगर वाटसराकडे बघत राहतो. थोडकं हसून म्हणतो, शाब्बास रे तुझी, वाटसरू नाहीस तू, फौजदार आहेस तर. वा रे हिम्मत. आजपर्यंत अनेक जण धडपडले मला घेरण्यासाठी, पण आज तुझ्या हाताला यश आलं. शाब्बास र, छातीचा आहेस. अशी माणसं आता राहिली नाहीत फार. दाराशी काळासारखा उभा राहिलेला फौजदार आणि जाळ तोंडावर घेऊन कमरेवरचा भाग पुढे झुकून त्याला शाबासकी देणारा भल्या धनगर. अजूनही रक्तबंबाळ हात त्याने काखेत दाबला आहे. रक्ताचे ओघळ त्याच्या कमरेपर्यंत आले आहेत. फौजदाराशी असे बोलता बोलता भल्या धनगर ताडकण उडी मारतो. बघू रे, धर आता, असे आव्हान देऊन छपरातून नाहीसा होतो. धाड धाड बार होतात. बाहेरच्या काळोखात शिट्ट्या फुंकल्या जातात. बॅटरीचे झोत फिरतात. रायफलच्या गोळ्या सणसणतात. पळणाऱ्या भल्याच्या अंगात त्यातल्या काही घुसतात आणि डुकरासारखा केकाटून तो खाली चिखलात पडतो. दबा धरून राहिलेले शिपाई गोळा होतात. मुडदा उचलून लांबवर ठेवलेल्या मोटारीकडे चालवतात. त्या मोटारीच्या आत दोन पोलिसांमध्ये हात बांधलेली बाई बसली आहे. फौजदार येताच ती किंचाळून म्हणते, वाटसरा, कसा रे दावा साधलास? माझा मालक कुठं आहे? वाटसरू थंडपणे म्हणतो, मला त्याला मारावं लागलं. भल्याचा मुडदा बघताच बाई माशासारखी तडफडते, टिटवीसारखी आकांत करते. चांडाळा, माझं कुंकू पुसलंस, आसरा मागितलास आणि मला जन्माची उघडी केलीस. वाटसरू म्हणतो, बाई, माझा इलाज नव्हता. आणि काळोखातून उजेड फेकीत गाडी सुरू होते.